मी आर्यमान व्हरायटीची लागवड केलेली 10 जूनला. तर ही व्हरायटी आम्हाला खूप सुंदर वाटली आणि आम्ही 4-5 वर्षापासून ही व्हरायटी करतो. बुडापासून तर शेंड्यापर्यंत एकदम सेटिंग फुल आली हिला. आणि विषय असा आहे का रोगाला बळी न पडणारी व्हरायटी. हा 3 महिन्याचा प्लॉट आहे, तुम्ही बघू शकता याला आत्तापर्यंत सेटिंग ही चालूच आहे. आणि ही सेटिंग बघू शकता तुम्ही, इतकी सेटिंग याला झालेली आहे. आणि अजून तर काही अडचण आलेली नाही, काही रोगराई अडचण नाही तिला. अजून आज समजा का 15 तोडे तर 100% फिक्स निघणार आहे. आणि 15व्या तोड्याला सुद्धा आपला प्लॉट अजून 15 तोड्यानंतर आपला असाच राहणार, 100% गॅरंटी देतो. कारण ही व्हरायटीच खूप सुंदर आहे, हिला अडचणच नाही कुठल्याही प्रकारे. आणि सर्व शेतकऱ्यांनी लावायला पाहिजे.